मराठा समाजाच्या उन्नतीसाठी महाराष्ट्र सरकारने व्यावसायिक आणि शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण पावलं उचलली आहेत. तसेच अनेक उपक्रमही हाती घेतले आहेत. यापैकी अण्णासाहेब पाटील महामंडळ आणि छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना हे दोन महत्त्वाचे उपक्रम आहेत. मराठा युवकांना व्यवसायाच्या नवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने विशेष कर्ज योजना राबवण्यात येत आहे. तसेच युवा गटांना शाश्वत व्यावसायिक सहकार्य उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेल्या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत एक लाख युवकांना व्यावसायिक सहकार्य आणि मदत करण्यात आली आहे. दरम्यान सारथी शिष्यवृत्ती, विविध कौशल्य विकास कार्यक्रमांसह विद्यार्थ्यांना आणि व्यावसायिकांना उच्च शिक्षण आणि स्पर्धात्मक परीक्षांसाठी मार्गदर्शन देणं आणि विद्यार्थ्यांना सक्षम बनवणं हा यामागचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत शैक्षणिक प्रवासासाठी आर्थिक सहाय्यही दिलं जातं. या योजना मराठा समाजातील युवकांना आर्थिक स्वातंत्र्य देणं आणि शैक्षणिक वाढीसाठी मदत करणं आणि त्यासाठी आवश्यक असलेली संसाधनं उपलब्ध करून देण्यासाठी तयार करण्यात आल्या आहेत. याबद्दल अधिक जाणून घेऊया. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ आणि छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना या महाराष्ट्र सरकारच्या आर्थिक सहाय्य आणि कौशल्य विकासाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या उन्नतीसाठी तयार करण्यात येत असलेल्या महत्त्वपूर्ण प्रयत्नांपैकी एक आहेत. अण्णासाहेब पाटील महामंडळ वैयक्तिक स्तरावर आणि युवकांच्या गटांना भरीव कर्ज आणि व्याज परतफेडीसाठी तरतूद असलेली योजना देऊन स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देते. तर सारथी शिष्यवृत्ती योजना शैक्षणिक क्षेत्रातील प्रगतीसाठी काम करण्यावर भर देते. दोनही उपक्रमांनी मराठा तरुणांच्या सक्षमीकरणात महत्त्वपूर्ण योगदान आतापर्यंत दिले आहे. एक लाखांहून अधिक व्यावसायिकांना व्यवसाय स्थापन करण्यात मदत केली आहे आणि हजारो विद्यार्थ्यांना शैक्षणिक यश मिळवण्यात मदत केली आहे. एकत्रितपणे या कार्यक्रमाचा उद्देश मराठा समाजाच्या समृद्ध भविष्यासाठी तसेच मराठा समाजाचा सामाजिक आर्थिक स्तर वाढवणं, उद्योजकता, शिक्षण आणि कौशल्य विकासाला चालना देणं असा यामागचा उद्देश आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळ. महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या आर्थिक विकास होण्याच्या उद्देशाने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. माथाडी कामगारांचे नेते आदरणीय अण्णासाहेब पाटील यांचे नाव या महामंडळाला देण्यात आले. आर्थिक मदत, मार्गदर्शन आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने महामंडळाच्या वतीने काम करण्यात येते.
स्वयंरोजगाराला चालना देण्याच्या उद्देशाने या महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत एक लाख युवकांना व्यवसाय उभारणीसाठी सक्षम करण्यात आले आहे. मंडळाच्या वतीने राबवण्यात आलेल्या या पुढाकारामुळे आतापर्यंत आठ हजार तीनशे वीस कोटी रुपयांचं कर्ज विविध बँकांच्या माध्यमातून वितरित करण्यात आलं आहे. यापैकी आठशे बत्तीस कोटी रुपयांच्या व्याज रकमेची परतफेडही करण्यात आली आहे. दोन हजार अठरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महामंडळाची पुनर्रचना केली, निधी उपलब्ध करून दिला आणि अध्यक्षपदाची जबाबदारी नरेंद्र पाटील यांच्याकडे सोपवली. दुग्ध व्यवसायापासून ते वाहतूक उद्योग याशिवाय इतर व्यवसाय सुरू करण्यासाठी विविध गटांना तसेच वैयक्तिक स्तरावर कर्ज याद्वारे दिले जाते. नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये महाविकास आघाडी सरकारने पाटील यांना त्यांच्या पदावरून हटवलं, हे नमूद करण्यासारखं आहे. तेव्हापासून हे पद दीर्घकाळ रिक्त होतं. तथापि भाजपा शिंदे सत्तेवर आल्यानंतर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये पाटील यांची महामंडळाच्या अध्यक्षपदी पुन्हा नियुक्ती करण्यात आली. महामंडळाच्या अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या योजना. वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना अर्थात I R I. या योजनेअंतर्गत मराठा असलेल्या लाभार्थीला दहा लाख रुपयांचं कर्ज मिळू शकतं. तथापि वीस मे दोन हजार बावीसपासून याची मर्यादा वाढवून पंधरा लाख रुपये करण्यात आली आहे. कर्जाचा कमाल कालावधी आहे पाच वर्षाचा आणि व्याजदर बारा टक्क्यांपर्यंत आहे. ही योजना पन्नास वर्षांपर्यंतच्या पुरुषांसाठी आणि पंचावन्न वर्षांपर्यंतच्या महिलांसाठी खुली आहे. या व्यतिरिक्त असलेल्या अटींनुसार कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. ज्या लाभार्थ्यांनी यापूर्वी महामंडळाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतला आहे ते या योजनेअंतर्गत कर्जासाठी पात्र नाहीत. या योजनेबाबत देण्यात आलेल्या माहितीनुसार तीन लाख चोवीस हजार चारशे सत्त्याऐंशी लाभार्थ्यांनी अर्ज सादर केले. त्यापैकी एक लाख एकसष्ट हजार चारशे नऊ पात्रता प्रमाणपत्र मंजूर करण्यात आले असून यापैकी एक लाख सहा हजार दोनशे तेहतीस जणांना बँकेने कर्ज मंजूर केले आहे. गट कर्ज व्याज परतावा योजना अर्थात I R to. भागीदारी असलेल्या संस्था, सहकारी संस्था, बचत गट, एल एल पी कायद्याअंतर्गत नोंदणीकृत संस्था आणि इतर सरकारी नोंदणीकृत गट तसेच संस्था यासाठी पात्र आहेत. या योजनेअंतर्गत कर्ज मर्यादा पन्नास लाख रुपयांची आहे. कमाल पाच वर्षांचा कार्यकाळ आणि बारा टक्के वार्षिक व्याजदर असा दर आहे. चार टक्के निधी दिव्यांगांसाठी राखीव ठेवण्यात आला आहे, परंतु दिव्यांग हे मानसिकदृष्ट्या सुदृढ असणे आवश्यक आहे आणि गट प्रकल्पातील सर्व लाभार्थी दिव्यांग असणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत दोन हजार दोनशे चोवीस लाभार्थ्यांनी अर्ज केले आहेत. यापैकी आठशे अठ्ठावन्न लाभार्थ्यांना पात्रता प्रमाणपत्र देण्यात आले असून सातशे एकोणसत्तर लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. गट प्रकल्प कर्ज योजना जी एल.
गटप्रकल्प योजनेअंतर्गत कर्ज घेणाऱ्या गटातील अशा प्रतिनिधींनी मंडळाशी व्यवहार करणे अपेक्षित आहे की ज्या सदस्यांची W W W dot Udyog dot Mahaswayam dot G O V dot in या वेब पोर्टलवर नोंदणी झालेली आहे व त्यांचे अधिकार असल्याची पात्रता प्रत महामंडळास ऑनलाईन सादर करणे आवश्यक आहे. गटप्रकल्प कर्ज व्याज परतावा योजना अंतर्गत कर्जाची मर्यादा पन्नास लाख रुपये इतकी आहे, तर कालावधी जास्तीत जास्त पाच वर्ष आणि व्याजदर बारा टक्के प्रतिवर्षी असा आहे. अशा प्रकारे महामंडळाने नेतृत्व बदल असूनही समाजामध्ये स्वयंरोजगारासाठी प्रेरणा देण्याच्या उद्देशाने अनेक बदल घडवून आणले आहेत. छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना. महाराष्ट्रातील समुदाय असलेल्या मराठा, कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक प्रगतीला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने दोन हजार अठरामध्ये छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था अर्थात सारथी पुणे या संस्थेची स्थापना केली. हे इयत्ता नववी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतात. पात्र विद्यार्थ्यांना दरमहा आठशे असे एकंदर नऊ हजार सहाशे प्रतिवर्ष अशी शिष्यवृत्ती दिली जाते. या योजनेचे उद्दिष्ट त्यांच्या शिक्षणासाठी तसेच आर्थिक अडचणींचा सामना करणाऱ्या होतकरू विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे असं आहे. विशेष म्हणजे छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती कार्यक्रमात लाभार्थ्यांच्या संख्येत आणि एकंदर शिष्यवृत्तीच्या रकमेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. गेल्या वर्षी बत्तीस हजार सहाशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांना एकतीस कोटी रुपये, तर यावर्षी या कार्यक्रमासाठी चव्वेचाळीस हजार एकशे दोन विद्यार्थ्यांना बेचाळीस कोटी रुपयांचं सहाय्य देण्यात आलं. कौशल्य विकासासाठी सारथी. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कार्यकाळात मराठा तरुणांना कौशल्य विकास आणि स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन करण्यासाठी सारथी संस्थेची स्थापना केली. सारथीने आतापर्यंत एकंदर बारा हजार विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा प्रशिक्षणासाठी चव्वेचाळीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपये दिले आहेत. रोजगार आणि स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमांचा सत्तावीस हजार तीनशे सत्तेचाळीस मराठा विद्यार्थ्यांनी लाभ घेतला आहे. शिवाय एकवीसशे नऊ विद्यार्थ्यांना एम फिल आणि पी एच डी कार्यक्रमांचे लाभ मिळाले आहेत. सरकार पाच वर्षांसाठी प्रतिविद्यार्थी वीस लाख रुपये शिष्यवृत्ती देते. शिवाय यू पी एस सी परीक्षांच्या तयारीसाठी दरवर्षी पाचशे मराठा विद्यार्थ्यांना दिल्ली आणि पुणे येथे प्रशिक्षण दिले जाते. आपल्या बहुआयामी उपक्रमांद्वारे सारथी मराठा तरुणांमध्ये प्रेरणा देण्याचे काम करते आहे आणि कौशल्य विकासाचे काम करून त्यांना सक्षम करत आहे. करिअरच्या उज्ज्वल संधींसाठी मार्गदर्शन करणे असाही या कार्यक्रमाचा उद्देश आहे. यामुळे या उपक्रमांनी एकत्रितपणे मराठा समाजासाठी आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक संधी वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे.